भाजपच्या राजकीय प्रवासातील दोन महत्त्वाची नावं म्हणजे मुंडे आणि महाजन. परंतु हा प्रश्न नेहमी उपस्थित राहतो की याच मुंडे घराण्याचा वारसा पुढे नेत असताना pankja mundhe यांना भाजपकडून कुठेतरी साईडलाईन करण्यात आलं. महाराष्ट्र भाजपमधून एकही पद नाही. विधानसभेतील पराभवानंतर अचानक राजकारणातून ब्रेक घेणे आणि नंतर शिवशक्ती परिक्रमेनंतर त्यांच्या साखर कारखान्यावर कारवाई होणं यामुळे त्यांची राजकीय कोंडी केली जात असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे भाजपमध्ये pankja mundhe यांचे राजकीय महत्त्व कमी होत आहे. त्यामुळे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी pankja mundhe भाजप विरुद्ध निवडणूक लढू शकतात का, तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. महाराष्ट्रात लवकरच विधानसभा निवडणुका येत आहेत आणि सध्या त्यात जवळपास तीन पक्ष मिळून हे सरकार चालवत आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाला किती आणि कुठे उमेदवारी मिळेल हा खूप मोठा प्रश्न या तिन्ही पक्षांसमोर आहे. चांगल्या उमेदवारांना देखील आपली उमेदवारी सोडावी लागणार आहे. तीन पक्ष एकत्र असल्यामुळे जागा वाटपाचा तिढा देखील निर्माण होणारच आहे. परंतु बीड जिल्ह्यातील परळी विधानसभेत आपल्याला खूप मोठं राजकीय नाट्य पाहायला मिळू शकतं. दोन हजार एकोणीस मध्ये पंकजा विरुद्ध धनंजय मुंडे यांची चुरशीची लढाई आपल्याला पाहायला मिळाली. सर्वांचे लक्ष परळी विधानसभेच्या निकालाकडे लागले होते. या वर्षी देखील असंच काहीसं आपल्याला पाहायला मिळू शकतं. परळीचे आमदार धनंजय मुंडे सध्या सत्तेत आहेत, परंतु pankja mundhe मात्र सत्तेत असून नसल्यासारखं आहे. pankja mundhe यांची भाजपवरील नाराजी सर्वांनाच माहीत आहे. अजित पवार गट परळी विधानसभा उमेदवारी सोडणार नाही, त्यामुळे इकडे धनंजय मुंडे परळी विधानसभेची निवडणूक लढवणार असतील तर pankja mundhe यांना भाजपकडून आपली उमेदवारी सोडावी लागेल. पण pankja mundhe यांना ते परवडणारे नाहीये. जर भाजपने pankja mundhe यांना उमेदवारी न देता धनंजय मुंडे यांना उमेदवारी दिली तर मात्र pankja mundhe भाजप विरुद्ध निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. जर pankja mundhe भाजप विरुद्ध गेल्या तर ते भाजपला देखील परवडण्यासारखे नाहीये. pankja mundhe यांचा त्यांच्या विधानसभेत आणि आसपासच्या विधानसभेत चांगला जनसंपर्क आहे. मराठवाड्याचा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. जर pankja mundhe Rashtrawadi, Congress, Shiv Sena यांच्यासोबत आल्या तर भाजपला याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल. तर मित्रांनो, तुमच्या मते pankja mundhe यांनी भाजपसोबत राहून धनंजय मुंडे यांना सपोर्ट करावा की भाजप विरुद्ध लढून आपली ताकद दाखवून द्यावी असं तुम्हाला वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.